नमस्कार दर्शक श्रोते हो, आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल सर्वदर्शन आणि सर्वदर्शनमध्ये आपण सुरू करत आहोत साप्ताहिक राशीभविष्य. मंडळी, हे साप्ताहिक राशीभविष्य यावेळीचं असेल दिनांक 26 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर 2025 या काळातलं. तुम्हाला तुमच्या राशीनुसार तुमचं भविष्य या ठिकाणी आजमावता येऊ शकेल. चला तर सर्वप्रथम आपण या राशीच्या संदर्भानं जी काही माहिती घेणार आहोत ती माहिती आपल्याला योग्य वाटली तर ठरल्याप्रमाणे आपण सर्वदर्शन यूट्यूबला सबस्क्राईब करावं, यासोबतच आवडलेल्या माहितीला लाईक करावं आणि शेअर करावं ही विनंती आपल्याला असणारच आहे. भविष्य हे बऱ्याचदा हाताच्या रेषावरचं असतं आणि बऱ्याचदा ते तुम्ही घडवूनसुद्धा पूर्ण करू शकता. या दोन्हीचा समन्वय साधत आज आपण पहिल्या राशीला सुरुवात करतो आहोत. पहिली राशी आहे मेष. मेष राशीचं शीर्षक आहे प्रगती होणार आहे. आपली वाटचाल प्रगतीकडे असल्यामुळं आपली प्रगती निश्चितपणे होईल, ती दमदारपणे पुढं चालू राहील. भाग्याची रेषा तुमची चांगली असेल. तुम्हाला सामाजिक कार्यात मोठी जबाबदारी मिळाली तरी ती घ्या. निवडणुकीचा कालखंड आहे. कोणी तुम्हाला नेतृत्वाची संधी देत असेल तर ते पण करण्यासाठी विसरू नका. नोकरीत तुम्हाला नवीन संधी मिळणार आहे. शिवाय तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल किंवा तुम्हाला अद्याप नोकरी मिळाली नसेल तर त्यासाठी सुद्धा हा काळ सुंदर आहे. एकंदरीत बुधवारपासून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगली अनुकूलता अनुभवायला मिळणार आहे आणि तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि शनिवार. मंडळी, आपण पाहत आहात साप्ताहिक राशीभविष्य अर्थात सर्वदर्शन साप्ताहिक राशीभविष्य आणि कालखंड आहे 26 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबरच्या काळातला. पुढची राशी आहे वृषभ. वृषभ राशीसाठी शीर्षक आहे उत्तरार्ध चांगला जाणार आहे. सप्ताहाच्या सुरुवातीला तुमच्यासमोर काही अडचणी असतील, त्याच्यावर थोडा संयम ठेवला तर त्या अडचणी हळूहळू दूर होणार आहेत. मंगळवारपर्यंत सबुरीचं धोरण जर तुम्ही ठेवलं तर पुढच्या काळामध्ये तुमच्या सगळ्या एकंदरीत संकल्पना पूर्ण होण्यासाठी मदत होणार आहे. बुधवारपासून सगळा काळ तुमच्या अनुकूल राहील. थोरा मोठ्याच्या सहवासात याल आणि अनेक योजनांचा सकारात्मक कालखंड तुम्हाला तिथून दिसू लागेल. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत बुधवार, गुरुवार, शुक्रवार. मंडळी, यापुढची रास आहे मिथुन. मिथुन राशीसाठीचं शीर्षक आहे कटू गोड अनुभव येतील आणि कटू गोड अनुभवाला तुम्हाला सहन करावं लागेल. कटू अनुभवानं सुद्धा तुम्ही नाराज व्हायचं नाही किंवा गोड अनुभवानं तुम्ही हुरळून जायचं नाही, कारण तुमच्यासाठी पुढच्या काळात अर्थात मंगळवारपासून पुढं अनेक संधी उपलब्ध होणार आहेत आणि शिवाय तुम्हाला तुमच्या जीवनसाथीची चांगली साथ राहील. अद्यापपर्यंत जर जीवनसाथी मिळाली नसेल अशा तरुणांना या काळामध्ये चांगली संधी आहे. एकंदरीत तुमच्यासाठी जर विचार केला तर सप्ताहाच्या उत्तरार्धात तुमचा खूप चांगला काळ जाऊ शकतो. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार. आता मंडळी, यानंतरचं पुढचं राशीचं आपण भविष्य बघतो आहोत आणि ते आहे रास कर्क. कर्क राशीसाठी तुम्हाला जे साप्ताहिक राशी भविष्यामध्ये या ठिकाणी शीर्षक सांगण्यात आलेलं आहे ते संमिश्र ग्रहमान राहील. संमिश्र ग्रहमानाचा तुम्हाला अनुभव येणार आहे. तुमच्या स्वतःच्या बळावर काही कामं करावी लागणार आहेत, त्यात काही अडचण येणार नाही, परंतु इतरांचं सहाय्य या मधल्या काळामध्ये घेऊ नका. आरोग्याच्या तक्रारीकडे सुद्धा दुर्लक्ष करू नका. त्यासोबतच बुधवार गुरुवार अनेक अडचणी दूर होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर मात्र तुमच्यासाठी कालखंड चांगला राहू शकेल. संयमाने वागण्याची गरज आहे. शनिवारनंतर तुमच्या अपेक्षित कामाला गती येऊ शकते. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, बुधवार, गुरुवार. मंडळी, यानंतरची पुढची रास आहे सिंह. सिंह राशीचा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पूर्वार्ध यशदायक ठरेल असं तुमचं शीर्षक देण्यात आलेलं आहे. सप्ताहाच्या पूर्वार्धाला तुम्ही अपेक्षित ठेवलेली अनेक महत्त्वाची कामं होणार आहेत, त्यामुळं तुम्हाला या काळामध्ये कुठल्या अडचणी येणार नाहीत. संयम ठेवा आणि सातत्यानं कोणतंही काम करायला सुरू ठेवा किंवा करत असाल तर ते चालू ठेवा. तक्रारी, आरोग्याच्या तक्रारीकडे अर्थात लक्ष द्यावी लागेल आणि येणार नाही तक्रार असं लक्षात ठेवावं लागेल. तुमच्यासाठी शुक्रवार शनिवार संयमाने वागण्याची गरज आहे आणि तुम्हाला आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि शुक्रवार. यानंतरची पुढची रास आहे कन्या. कन्या राशीच्या सगळ्यांसाठी अत्यंत चांगलं शीर्षक आहे, नवीन संधी मिळणार आहे. तुम्ही ज्या कुठल्या क्षेत्रात काम करता आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला नव्यानं संधी मिळण्याची शक्यता आहे. त्यासाठी तुम्ही तयार असलं पाहिजे आणि आलेल्या संधीचं सोनं करण्याची तयारीसुद्धा तुमच्यामध्ये असली पाहिजे. एकंदरीत वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन कराल आणि ते सफलसुद्धा होऊ शकेल. त्यामुळं तुम्ही जर घरगृहस्थीचे असाल तर तुमची मुलं प्रगती करणार आहेत, त्यांच्या प्रगतीकडे लक्ष ठेवा. शिवाय मुलांवर अधिक प्रेम ठेवा, त्यांना रागावणं दूर करा आणि त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. त्यांच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. यानंतरची पुढची रास आहे तूळ. तूळ राशीच्या बाबतीत जर विचार केला तर तुम्हाला अनेक अडचणीपासून दूर राहता येण्याची शक्यता आहे. म्हणजेच तुमचं शीर्षक आहे अडचणी दूर होतील. तृतीय स्थानापासून ते पंचम स्थानापर्यंत चंद्राचं भ्रमण तुम्हाला अडचणीतून मार्ग दाखवणारा ठरेल. वाटाघाटी केल्या तर सफल होतील. मालमत्तेच्या व्यवहारात तुमचा फायदा होऊ शकतो. शक्यतो प्लॉट खरेदीमध्ये तुम्ही इंटरेस्ट ठेवावा. व्यवसाय अनुकूल परिस्थिती राहील, हाती पैसा खेळेल आणि नोकरीच्या पगारात तुमच्या कामाची आणि वेतनाची सुद्धा खऱ्या अर्थानं संधी अर्थात यशसंधी तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार आणि मंगळवार. पुढची रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीसाठी शीर्षक आहे विविध लाभ होतील. तुम्हाला विविध क्षेत्रामध्ये आत्मविश्वास कायम राहिला आणि सातत्यानं त्या पद्धतीने तुमची वाटचाल चालू राहिली तर अनेक लाभ तुम्हाला मिळणार आहेत आणि त्या दृष्टीनं घाईने कामे करू नका. कोणतंही आचाट साहस करण्याच्या फंदात पडू नका. शांत चित्ताने एखादी कामं करा आणि अशी केलेली कामं तुम्हाला यशदायी आणि फलदायी ठरतील. तुम्हाला या काळामध्ये काही भेटवस्तू मिळतील. नोकरीमध्ये काही प्रमाणात बदल होण्याची शक्यता आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, यानंतरची रास आहे धनु. धनु राशीचं शीर्षक आहे व्यस्त राहाल. सुरुवातीपासून चांगले अनुभव तुम्हाला येतील. वेगवेगळ्या कामात तुम्हाला व्यस्त राहावं लागेल. नोकरीत थोडी दगदग वाढेल. घरातही थोडी धावपळ होण्याची शक्यता आहे. परंतु आर्थिक गुंतवणूक करताना या आठवड्यामध्ये मात्र थोडंसं लक्ष द्या. गुंतवणूक करताना घाई करू नका आणि त्या दृष्टीने शुक्रवार शनिवार तुम्हाला चांगले दिवस असतील. त्यासोबतच या आठवड्यामध्ये तुम्हाला रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे अत्यंत आनंदाचे दिवस असणार आहेत. यानंतरची पुढची राशी आहे मकर. मकर राशीच्या बाबतीमध्ये नोकरीत तुमचं वर्चस्व राहील असं शीर्षक आहे. तुम्ही ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी तुमचा दबदबा निर्माण होण्याची शक्यता आहे. तुमच्या कामातली सफलता कायम ठेवा, प्रामाणिकपणा ठेवा आणि चिकाटीने काम करीत राहा. वरिष्ठांची मर्जी सांभाळण्यामुळं सुद्धा तुम्हाला अधिक त्याचा फायदा होऊ शकतो. बुधवारपासून वेगवेगळ्या कामामध्ये तुम्हाला अनुकूलता दिसेल. प्रेमात असणाऱ्याला भेटवस्तू मिळतील आणि त्यासोबतच घरातील अनेक प्रश्न चर्चेद्वारे सोडवले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचं संयम असणं अपेक्षित आहे. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. या पुढची रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या बाबतीत जर म्हटलं तर शीर्षक आहे खर्चावर नियंत्रण ठेवा. बुधवार आणि गुरुवार हे दोन दिवस वगळता एकंदरीत सप्ताहात तुम्हाला वेगवेगळे यश मिळणार आहे. नोकरीत तुमचं वर्चस्व राहणार आहे. मात्र लोकांशी चर्चा करताना खबरदारी घ्या. अधिक आत्मविश्वास दाखवू नका. नम्रतेने घेणं अधिक चांगलं असतं. सुरुवातीला पैशाची आवक चांगली राहील. गुरुवारपासून तो वरचेवर वाढत जाण्याची शक्यता आहे. जवळचा पैसा अनावश्यक खर्च करू नका. नियमानुसार कामे करा आणि महत्त्वाच्या गोष्टीमध्ये गुप्तता पाळायला शिकत जा. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. यानंतरची रास आहे मीन. मीन राशीचं शीर्षक आहे धनलाभ होईल. प्रगतीसाठी अनुकूल असलेलं वातावरण, मनात सकारात्मक विचार राहतील. एखाद्या चांगल्या बातमीमुळं तुमच्या सप्ताहाच्या सुरुवातीचा उत्साह तुमचा वाढेल. आणि मंडळी, अनेकांशी सुसंवाद ठेवा. मुलांनासुद्धा गोड बोलून त्यांच्या समस्या जाणून घ्या आणि त्यांच्या प्रगतीला हातभार लावायला हरकत नाही. घरात अचानक पाहुणे येतील आणि त्यासोबतच त्यांच्याशी सुद्धा तुम्हाला मनमोकळेपणानं संवाद साधायचा आहे. तुम्हाला आर्थिक प्राप्तीचं कारण या आठवड्यामध्ये समजेल. अर्थात आर्थिक प्राप्ती तुमची वेगानं व्हायला लागेल. आणि शुक्रवार शनिवार कोणाच्या भानगडीत पडू नका. तुमच्यासाठी आनंदाचे दिवस आहेत रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार. मंडळी, पुन्हा एकदा अत्यंत आनंद होतोय मला की सर्वदर्शनच्या सर्व रसिकांसाठी आम्ही सर्वदर्शन साप्ताहिक राशी भविष्य सादर करतो आहोत. आणि हे राशी भविष्य आहे दिनांक 26 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबरच्या या कालखंडामध्ये. चला, आधीच सुरुवात केल्याप्रमाणे राशी भविष्य हे आपल्या जन्मावरून ठरतं, जन्मनावावरून ठरतं, त्यासोबतच तुमच्या हस्तरेषेवरून ठरतं आणि त्याबरोबरच कोणतंही राशी भविष्य यशदायी करण्यासाठी तुमच्या कर्तृत्वावर, संयमावर त्याचा जास्त महत्त्वाचा भाग आहे. मला वाटतं मंडळी, तुम्ही संयम ठेवता, कर्तृत्वान आहात आणि सातत्याने प्रगतीसाठी धडपड करतात. निश्चितपणे तुमचा पुढचा आठवडा अत्यंत आनंदाचा जाणार आहे. चला तर तुम्हाला या आठवड्यासाठी शुभेच्छा. मंडळी, अद्यापर्यंत सर्वदर्शन साप्ताहिक राशी भविष्य बघत असताना सर्वदर्शन चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर विनंती आहे की कृपया सर्वदर्शनचा कुठलाही एक व्हिडिओ आला की त्यामध्ये सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच त्यानंतर चांगले वाटलेल्या सगळ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.